नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात बिडी कामगारांना किमान वेतन देण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी पूर्णपणे दुर्लक्ष केलेले दिसून येते. गेल्या 5 ते 6 वर्षापासून महाराष्ट्र कामगार सेना व इतर कामगार संघटना, सोलापुरातील इतर कामगार संघटना किमान वेतनाची अंमलबजावणी करा किंवा या बिडी मालक कामगार बैठक बोलवेन, या बाबतीत सोक्षमोक्ष लावून तुम्हाला बिडी कामगारांना मजुरी वाढ मिळवून द्यायचा प्रयत्न करेन, अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. पाहूया कामगार मंत्री आता काय करतात. अन्यथा महाराष्ट्र कामगार सेना, इतर कामगार संघटना एकत्रित होऊन कामगार संघटना महासंघाच्या वतीने न भूतो तर न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन छेडू आम्ही आणि कामगारांच्या पदरामध्ये किमान वेतना बाबतीमध्ये पदरात प्रमाणे मजुरी पदरात पाठवून त्याच्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी जाहीर करतो आणि कामगार मंत्र्यांना परत एकदा विनंती करतो की आपण लवकरात लवकर बिडी कामगारांना न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.